माझे स्वप्न व्हावे उंच भरारी घेऊन नव्या क्षितिजाला जावे. मीच माझे स्वप्न व्हावे, उंच भरारी घेऊन नव्या क्षितिजाला जावे. स्वतःवरील विश्वास वाढवावा, स्वतःवरील विश्वास वाढवावा, प्रत्येक क्षण नव्या स्पंदनात रंगवावा, प्रत्येक क्षण नव्या स्पंदनात रंगवावा. नमस्कार आदरणीय शिक्षक, उपस्थित सर्व मान्यवर व माझे मित्रांनो, आज मी तुमच्या समोर उभा आहे एका अशा विषयावर बोलण्यासाठी जो माझ्या हृदयात धडकतो, जो माझ्या प्रत्येक पावलामागे उभा असतो आणि जो माझ्या भविष्याचा मार्ग ठरवतो. तो विषय म्हणजे मी आणि माझी स्वप्ने. लोक म्हणतात, स्वप्न तीच पहा जे पूर्ण करता येईल, पण मला वाटतं स्वप्न तीच पहा जे तुमची झोप उडवतील, कारण खरी स्वप्ने ही डोळे बंद करून नाही तर डोळे उघडे ठेवून पाहायची असतात. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाकडे काही ना काही स्वप्ने असतातच. कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला इंजिनियर, तर कोणाला खेळाडू. माझ्याकडेही आहे माझं स्वतःचं मोठं स्वप्न. पण स्वप्न मोठं असलं की मार्गही मोठाच असतो. प्रत्येक पावलावर अडथळे येतात. कधी अभ्यास कठीण वाटतो, कधी लोकांची खिल्ली उडते, तर कधी स्वतःवरच विश्वास उरत नाही. पण खरं स्वप्न ते जे संकटावर मात करत शेवटपर्यंत टिकतं. काही जण म्हणतात आजची परिस्थिती कठीण आहे. होय, खरी आहे, पण परिस्थितीपेक्षा मोठी गोष्ट आहे आपली वृत्ती. कठीण परिस्थिती स्वप्न मोडत नाही, ती स्वप्न पाहणाऱ्याला मजबूत बनवते. आज मी ज्या स्वप्नांविषयी बोलतोय ते फक्त माझ्या वैयक्तिक महत्वाकांक्षा नाहीतच, माझ्या कुटुंबाच्या आशा व समाजाच्या अपेक्षा व माझ्या देशासाठी माझं देणं आहे. कारण स्वप्न जर फक्त माझंच असेल तर ते इच्छाशक्ती आहे, पण स्वप्न जर दुसऱ्यांना उभं करण्यासाठी असेल तर ते ध्येय बनतं. मी आणि माझी स्वप्ने दोघांची धडधड जिंकण्यासाठी पेटलेली, मार्ग कठीण असला तरी पावलं कधीच न थांबलेली. जग थांबलं तरी आम्ही आकाशाचं लक्ष धरून धावतो, कारण आम्ही स्वप्न पाहत नाही, ती जिंकण्याचाच निर्धार बाळगतो. माझं स्वप्न आहे मोठं होऊन एक जबाबदार, यशस्वी व चांगला व्यक्ती बनण्याचं. कुठलाही व्यवसाय करायला लागल, पण माणुसकी हरवता कामा नये, हे माझं स्वप्न आहे. मला माझ्या आई वडिलांचा अभिमान व्हावा, त्यांच्या चेहऱ्यावर हसू यावं आणि त्यांनी केलेल्या कष्टांची परतफेड मी माझ्या मेहनतीने करावी, यासाठी मी अभ्यास करतो, नवनवीन गोष्टी शिकतो व स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतो. माझ्या स्वप्नांचा पाया मेहनत आहे. भिंत, विश्वास, छप्पर, धैर्य आणि या घराला मजबूत करणारे सिमेंट म्हणजे माझी स्वप्ने. मित्रांनो, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. स्वतःवर आधार, विश्वास, नियमित व प्रामाणिक मेहनत, अपयश आल्यावरही न थांबणारा संघर्ष. मी ठरवलं की अपयशाचं मला काहीच नाही, कारण मी पडेन पण पुन्हा उभा राहीन. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर उभा एक छोटंसं स्वप्न घेऊन, पण उद्या त्याच स्वप्नाच्या जोरावर मी एका मोठ्या शिखरावर उभा असेल ही मला खात्री आहे. कारण माझं स्वप्न ही माझी ओळख नाही, तर माझी मेहनत ही माझी ओळख बनणार आहे. मित्रांनो, मी अनुभवलेली एक गोष्ट सांगतो. शाळेत आमच्या सरांनी एकदा चित्रकला स्पर्धा घेतली. विषय होता तुमचे सर्वात मोठे स्वप्न. माझ्या मित्रांनी मोठमोठे बंगले, महागड्या गाड्या, परदेश प्रवास अशी चित्रे काढली. पण मला माहीत नव्हते की माझे सर्वात मोठे स्वप्न काय. मी खूप विचार केला. शेवटी मी एका कागदावर एका अंधाऱ्या खोलीचं चित्र काढले. त्या खोलीच्या मध्यभागी एक छोटीशी पेटलेली मशाल काढली. माझ्या सरांनी विचारले, तुझे हे स्वप्न आहे? मी म्हणालो, हो सर, माझ्या हातातली ती छोटीशी पेटलेली मशाल म्हणजे माझी कला आणि ज्ञान आहे. माझ्या स्वप्नांचा अर्थ मोठे झाल्यावर श्रीमंत होणे नाही, तर माझं स्वप्न आहे की या छोट्याशा पेटलेल्या मशालीच्या प्रकाशाने माझ्या आजूबाजूला असलेल्या अज्ञानाच्या एका व्यक्तीला जरी मी मार्ग दाखवू शकलो तरी माझ्या आयुष्याचे सार्थक होईल. मला फक्त इतरांना प्रोत्साहित करणारी एक प्रेरणा बनायची आहे. माझे हे उत्तर ऐकून सरांच्या चेहऱ्यावर एक समाधानाची स्मित रेषा उमटली. म्हणून मला असं वाटतं, स्वप्न मोठी नसतात तर ती पूर्ण करण्याची आपली नियत आणि हेतू मोठा असावा लागतो. स्वप्न कारण लहान स्वप्न मनात बसतात. स्वप्न मोठीच पहा कारण लहान स्वप्न मनात बसतात, पण मोठी स्वप्न मनाला उडायला शिकवतात. पण मोठी स्वप्न मनाला उडायला शिकवतात. धन्यवाद.